राम राम शेतकरी मित्रांनो, बारा जानेवारीला पंतप्रधान मोदी हे नाशिकमध्ये येणार आहेत, तर कांदा निर्यात बंदीचा मुद्दा आता गाजणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या आठवड्यामध्ये बारा जानेवारीला नाशिकमध्ये येणार आहेत. कांदा निर्यात बंदीचा मुद्दा चर्चेत असताना त्यांचा हा नाशिक दौरा विशेष ठरणार आहे. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे निर्यात बंदीच्या घोषणेनंतर मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादकांनी मोदी नाशिकला येणार असतील तेव्हा जाहीर नाराजी व्यक्त करावी, असे स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी म्हटले आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येणार आहेत. त्यामुळे आतापासून सोशल माध्यमावर कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी करावी, त्यासाठीची माहिती व्हायरल करून राज्यातील भाजप नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत निर्यात बंदी उठवण्याची मागणी घोषणा पोहोचली पाहिजे. केंद्र सरकारने निर्यात बंदी न उठवल्यास पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यावेळी मोदी गो बॅक, मोदी चले जाओ अशा घोषणा देत पंतप्रधान मोदींचा निषेध करावा, असेही अनिल घनवट यांनी म्हटले आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी नरेंद्र मोदींनी नाशिक येथे एक जाहीर सभा घेतली होती. या जाहीर सभेत त्यांनी कांदा उत्पादकांना अच्छे दिन येतील असे आश्वासन दिले होते. मात्र गेल्या सहा महिन्यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागत आहे. सरकारकडून मागील सहा महिन्यात अनेक वेळा कांदा दर पाडण्यासाठी प्रयत्न झाले. आता सरकारने पूर्णपणे निर्यात बंदी करत शेतकऱ्यांचा घात केला आहे. दिलेले आश्वासन ते विसरले असून निर्यात बंदी करून नाशिकला येण्याची हिंमत दाखवत आहेत, असेही घनवट यांनी म्हटले आहे. दरम्यान सध्या देशात शेतीमालाचे दर घसरले असून त्यातच सरकारने कांदा निर्यात बंदीची घोषणा केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. सरकारने कांदा दर पाडण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले असून अनेक वेळा निर्यात बंदी, कांदा साठ्यावर मर्यादा, निर्यात शुल्क, किमान निर्यात मूल्य, कांदा व्यापाऱ्यांवर धाडी टाकून कांद्याचे दर पाडले आहेत. परिणामी कांदा उत्पादक शेतकरी कंगाल, कर्जबाजारी झाला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावेळी शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंदीचा निषेध करावा, असेही त्यांनी म्हटले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.